भिजवलेल्या हरभरा डाळीपासून आज मी तुम्हाला छान असं एक भन्नाट अशी भाजी दाखवणार आहे. तर खूप छान अशी लागते. तर गरमागरम चपाती किंवा भाकरीबरोबर ही भाजी हरभऱ्याची खूप छान अशी लागते. तर तुम्हाला आज मी डाळ कांद्याची recipe शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी आदल्या रात्री हरभरा डाळ आहे तर ती भिजत घातलेली होती. तर या डाळीपासून खूप छान अशी भाजी होते. तर रात्रभर भिजल्यानंतर छान अशी फुलून आलेली आहे. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की 1 चमचा जिरे टाकून जिरेही छान असे फुलून द्यायचे व कढीपत्ता टाकून इथे मी 4 मोठे कांदे आहेत तर ते बारीक करून घेतलेले होते. डाळ कांद्याच्या भाजीमध्ये कांदा जास्त वापरायचा म्हणजे भाजी खूप छान अशी होते. त्यानंतर कांदा पटकन भाजावा यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून छान असे भाजून घ्यावे. कांदा भाजत आला की 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. मसाल्यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, कसुरी मेथी व घरचं जे तिखट आहे तर ते मी 1.5 चमचे टाकलेलं आहे. तर हे सर्व छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजल्यानंतरने आपण जी भिजवून घेतलेली डाळ आहे तर ती यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायची. अगदी बेसिक भाजी आहे पण चवीला खूप छान अशी लागते. तर नक्की करून पहा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर यावरती पाणी ओतून छान असं शिजण्यासाठी ठेवायचं. तर पाणी ओतताना थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे डाळ शिजायला भरपूर असं पाणी लागतं. कोथिंबीर टाकून उकळी आली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून छान भाजी शिजवून घ्यायची. तयार झाली आपली छान अशी गरमागरम अशी डाळ कांद्याची भाजी. तर चवीला खूप छान अशी लागते. तर गरमागरम चपाती व भाकरीबरोबर म्हणा किंवा भाताबरोबर खूप छान अशी लागते. तर माझ्या या recipe आवडली की नाही ती नक्की कमेंट करून सांगा व नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.